आजच्या आमरसाच्या थाळीत आहे खास हापूस आंब्याचा मस्त असा केशरी रस, त्याच्यानंतर आंब्याची कढी, हो आंब्याची मस्त अशी कढी, पनीर दो प्याजा आणि खास आमरसासाठी केला जाणाऱ्या अगदी कागदापेक्षाही पातळ अशा पोळ्या या गुजरातांकडं खास आमरसाच्या दिवसाचं रसासाठी अशा खास केल्या जातात. आणि त्याच्याबरोबर अर्थातच मस्त अशी कुरवडी, गरमागरम आंबेमोहोरचा वाफाळता भात, तूप आणि आणि थंडगार ज्यूस. चला तर पटकन करूया अक्षय तृतीया विशेष आमरस थाळी आणि सेलिब्रेट करूया आंबा महोत्सव. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. आपण नेहमी जसं थाळीसाठी सांगतो की सगळी पूर्वतयारी आधी करून घ्यायची, म्हणजे आपला स्वयंपाक अगदी पटकन झटपट होतो, कमी वेळात आणि तोही सागरसंगीत. त्याचप्रमाणे इथं आपण सगळी तयारी केली आहे. आंबे बाधू नयेत म्हणून उन्हाळ्यात आंबे खाण्यापूर्वी किमान दोन तास आपल्याला पाण्यात भिजत घालायचे आहेत, असे आंबे बाधत नाहीत. तेव्हा इथे आपण आंब्याच्या रसासाठी जेवढा आंबा लागणार आहे तेवढा पाण्यात भिजत घातलाय. इथं आपण पनीर दो प्याजा करणार आहे, त्याच्यासाठी पनीर, सिमला, कांदा, टोमॅटो, काजू हे सगळं आपण काढून घेतलंय. आपण खास आंब्याची कढी करणार आहे, त्याच्यासाठी दही, भातासाठी तांदूळ आणि तळासाठी कुरवड्या. इथं मी तीन कप गव्हाचं पीठ घेतलंय, जे आपल्याला आंब्याच्या रसाबरोबर ज्या खास गुजराती लोकांकडं पातळ अगदी कागदासारख्या पातळ पोळ्या केल्या जातात त्याच्यासाठी आपण तीन कप असं गव्हाचं पीठ घेतलंय. आता सगळ्यात आधी आपण सुरुवात करूया आपल्या या पोळ्यांपासून. आधी कणिक मळून घेऊया आपण. त्याच्यासाठी इथं तीन कप गव्हाच्या पिठात मी चवीप्रमाणे मीठ घालून घेतली आहे आणि त्याच्यात आपण अर्धा कप दूध घालतोय. दुधामुळं चपाती ही अतिशय मऊ आणि सुंदर होते. आणि मग हवं तसं आपल्याला वरून पाणी घालून आपण ही चपातीची कणिक थोडीशी अशी घट्टसर मळून घ्यायची. म्हणजे नेहमी जी आपली चपातीची कणिक असते त्याच्यापेक्षा अगदी थोडीशी घट्ट, खूप घट्ट नाही, थोडीशी घट्टसर मळून घ्यायची. कणिक मळून होत आली की त्याच्यामध्ये साधारण एक टेबलस्पून तेल घालून परत आपल्याला ही कणिक व्यवस्थित एकसारखी करून छान तिंबून घ्यायची. एवढी साधारण मऊ झाली कणिक की मग आपल्याला ही झाकून ठेवून ती व्यवस्थित कणिक मुरून द्यायची. किमान अर्धा ते एक तास कणिक भिजली पाहिजे, तेव्हा थाळीच्या तयारीत सगळ्यात आधी कणिक भिजवून ठेवायची. आता एकीकडे आपण भाजी करायला घेऊया. त्या भाजीच्या ग्रेव्हीसाठी इथं मी साधारण पाव कप एवढे काजू घेतलेत. त्याच्यानंतर एक मोठा टोमॅटो बारीक तुकडे करून घेतलाय आणि याच्यामध्ये पाच ते सहा पाकळ्या आपण लसणाच्या घातल्यात. यामध्येच आपण दूध घालतोय. आता आपल्याला ही थोडीशी आपण पंजाबी स्टाईलची भाजी करतोय म्हणून याला दाटसर ग्रेव्हीसाठी इथं आपण हे दूध घातलं आणि याची ग्रेव्ही करून घेऊया. आता भाजीसाठी थोडंसं जाडबूड असलेला असा आपल्याला कढई किंवा पॅन घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये चार ते पाच टेबलस्पून आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. ही भाजी या पोळ्यांबरोबर खूप छान जाते. खूपदा आमरसाबरोबर कुठली भाजी करायची हा मोठा प्रश्न असतो.
त्याच्याबरोबर भेंडीची भाजी छान लागते. बऱ्याच जणांकडं तिखट मिक्स सांडगे जे असतात त्याची भाजी केली जाते, पण आज खास आमरसाच्या थाळीसाठी ही आपण भाजी करतोय. आता इथे आपण पनीर छान असं तेलामध्ये परतून घेतलं आहे आणि ते आपण काढून घेतलं आहे. आता फोडणीसाठी मी इथं परत तीन टेबलस्पून तेल गरम करायला ठेवतीये. तुम्ही दुसरी कुठलीही भाजी करू शकता, पण सणाला अशी थोडीशी ग्रेव्हीची एखादी भाजी असेल तर मग दुसरी भाजी नाही केली तरी चालते. तेव्हा आता इथं मी जिरं घातलं आहे आणि जिरं छान तडतडल्यावर इथं मी दोन मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेत. ते कांदे आपण छान परतून घ्यायचे. आता आपल्याला ह्याचीच ग्रेव्ही करायची आहे, पण कांदा ग्रेव्हीत घातला नाही आहे, त्यामुळं ही कांदा आपल्याला परतून घेताना थोडासा लालसर असा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. साधारण चार ते पाच मिनटं बारीक तावावर असा आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे. यामध्ये मी दोन सिमला मिर्च आणि एक मोठ्या साईजचा कांदा असा हा मोठा आकारात थोडासा चिरून घेतला होता. जो आपण पनीर दो प्याजा किंवा पंजाबी भाजीमध्ये ती थोडीशी मोठी साईज असते, तशा मीडियम साईजमध्ये आपल्याला हे चिरून घ्यायचं आणि हेही आपल्याला तेलात व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आधीचे दोन कांदे अगदी बारीक चिरून घेतले होते आणि नंतरचा कांदा आणि सिमला हे थोड्याशा मोठ्या चौकोनी आकाराच्या साईजमध्ये आपण हे चिरून घेतलं होतं. आता याच्यामध्ये मी एक टेबलस्पून धनेजिरे पूड घालतीये. त्याच्याचमध्ये आपण एक टेबलस्पून गरम मसाला घालूया आणि यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धा टीस्पून लाल तिखट. हे तुमच्याकडे थोडंसं रंग आणणारं असं तिखट असेल तरी तुम्ही घालू शकता, काश्मीरी लाल तिखटसारखं. आणि याचमध्ये आपण घालायचं आहे पाव टीस्पून हळद. आता हे सगळे मसाले छान व्यवस्थित परतून झाले की यामध्ये आपण जी मगाशी काजू, दूध, टोमॅटो आणि लसूण याची जी ग्रेव्ही केली होती तीही याच्यामध्ये छान परतून घ्यायची आहे. आपली ग्रेव्हीतलं सगळं साहित्य हे कच्चं आहे, त्यामुळं ग्रेव्हीसुद्धा परत व्यवस्थित भाजली गेली पाहिजे. आणि याच्याचमध्ये आपण थोडंसं पाणी घालतो जेणेकरून ग्रेव्ही जी आहे ती आपली खाली तळाला लागू नये. आता हा सगळे मसाले आपण जे साहित्य घातलं आहे वाटणातलं ते सगळं साहित्य छान भाजूस तोपर्यंत आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे. तर जसं जसं परतलं जाईल तसा तसा मसाल्यांचा खूप छान स्वाद येतो. आता यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. अशी ग्रेव्ही आपली छान झाली की भाजीला टेस्ट अतिशय छान येते. आणि थोडीशी पंजाबी चवीची भाजी असल्यामुळे मी ह्याच्यामध्ये एक टेबलस्पून साखर घातली आहे. याचमध्ये आपण दोन टेबलस्पून कसुरी मेथी हातावर चोळून ती बारीक करून घालायची. हातावर चोळून घातली की त्याचा स्वाद खूप छान उतरतो.
आता हे असे सगळे मसाले, ग्रेव्ही आणि त्याच्यात घातलेल्या भाज्या ह्या छान एकजीव होऊन छान उकळून द्यायच्या. तुम्हाला ग्रेव्ही थोडीशी घट्टसर वाटली तर त्याच्यामध्ये एक पाव कप पाणी घालायचं आणि त्याला परत व्यवस्थित उकळी फोडायची. जेवढी ग्रेव्ही छान उकळली जाईल तेवढे सगळ्या मसाल्यांचा स्वाद छान त्याच्यामध्ये मुरेल आणि जे आपण कच्ची ग्रेव्ही घातली आहे त्याचं कच्चं पण निघून जाईल. इथं झाकण ठेवून एक मिनिटभर आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे, जेणेकरून ही ग्रेव्ही छान व्यवस्थित उकळली जाईल. आता आपलं ग्रेव्ही मस्त तयार आहे. याच्यामध्ये आपण जे मगाशी तेलात पनीर अगदी थोडंसं परतून घेतलं होतं ते आपण आता पनीर घालूया. झालं आपली मस्त अशी ही वेगळ्या चवीची, सणाला रोज रोज त्याच भाज्या खाऊन कंटाळा आलेला असतो तेव्हा वेगळ्या चवीची ग्रेव्हीची आणि पटकन होणारी अशी आपली पनीर दो प्याजा ही भाजी तयार आहे. मिनिटभर वाफ काढून घेतली की मस्त झाली आहे. आता या आमरस थाळीसाठी अर्थातच आमरस हा सगळ्या थाळीचा महत्त्वाचा आकर्षण आहे. तर इथे मी कढीसाठी आंब्याच्या रसाबरोबर ज्या आंब्याच्या गुठळ्या असतात आणि आंब्याची जी साल असते ती अशी पाण्यात काढून त्याचा रस त्या पाण्यामध्ये काढून घेतीये. हा रस आणि आंब्यातला थोडासा रस हा आपल्याला कढीसाठी वापरायचा आहे. आता नेहमीच्या तुम्ही ज्या पद्धतीनं आमरस काढता तसाच आपल्याला आमरस काढून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये आंब्याच्या गोडीनुसार कमी जास्त प्रमाणात आपल्याला यामध्ये साखर घालून घ्यायची आहे. आता आमच्याकडे हा रस आणि थोडंसं मीठ घालायचं आहे. मिठानं आमरसाला अतिशय सुंदर चव येते. आमच्याकडे आमरस आहे तो त्याच्यामध्ये कुठल्याही धागे तंतू असे आवडत नाहीत, त्यामुळं हा आमरस आम्ही व्यवस्थित असा हँड ब्लेंडर जो असतो त्याच्यामध्ये फिरवून काढून घेतो. तेव्हा असा हा सगळा आमरस आपण एकसारखा करून घ्यायचा आहे. असा बऱ्याच जणांना न मिक्सरला काढता किंवा ब्लेंडरला न फिरवता साधारण रॉ पद्धतीचा असा जो असतो तसा आमरस आवडतो. तुम्हाला जसा आमरस आवडतो तशा पद्धतीने तुम्ही आमरस काढू शकता. आपण मगाशी जसं आंब्याच्या कोयी आणि म्हणजेच गुठळ्या आणि साली पाण्यात काढून ठेवल्या होत्या त्या आपण कढीसाठी वापरूयात. आता आंब्याच्या कढीसाठी, ज्याला गुजरातीमध्ये fajita असं म्हणलं जातं, त्याच्यासाठी मी इथं एक कप दही, त्याच्यामध्ये तीन टेबलस्पून डाळीचं पीठ आणि हे जे आपण आमरस घेतला होता हा थोडासा आमरस घातला आहे मी. हे सगळं आपण हँड ब्लेंडरला परत फिरवून व्यवस्थित एकजीव करायचं आहे. आमरस झालेला असतो त्याच्यामुळे लगेचच आपण आंब्याची कढी करायला घ्यायची. असं एकामागून एक व्यवस्थित नियोजनबद्ध व्यवस्थित स्वयंपाक केला की स्वयंपाक सुंदरही होतो आणि अतिशय झटपट होतो. आता हे जे आपण पाण्यात आंब्याच्या कोयी आणि आंब्याच्या साली धुवून घेतल्या होत्या त्यातही आंब्याचा भरपूर अर्क उतरलेला असतो, तेव्हा ते पाणी मी हे कढी दही पातळ करण्यासाठी कढीसाठी जे वापरले त्याच्यासाठी मी हे आंब्याच्या रसाचंच पाणी हे मी वापरलेलं आहे, ज्याच्यामध्ये कोळी धुतल्या गेलेल्या आहेत. आणि आमरस जो मूळ आंब्याचा रस आहे, घट्ट रस आहे, तोही याच्यामध्ये आपण तीन ते चार टेबलस्पून घालून घेतला आहे. त्यामुळे ह्याला कलरही इतका सुंदर आला आणि अर्थातच आंब्याचा फ्लेवर याच्यामध्ये छान उतरतो. आता या आंब्याच्या कढीसाठी म्हणजेच fajita साठी आपण तुपाची फोडणी करायची. याला तुपाची फोडणी अतिशय सुंदर लागते. त्याच्यासाठी इथं दोन टेबलस्पून आपण तूप गरम करायला घ्यायचं आहे. तूप व्यवस्थित गरम झालं की त्याच्यामध्ये अर्धा टीस्पून जिरं घालायचं आहे. जिरं छान तडतडलं की त्याच्यामध्ये आपण दालचिनीचे दोन तुकडे आणि चार लवंगा हे व्यवस्थित घालून घ्यायचं आहे. आणि त्याच्याचमध्ये आपण हिंग घालून घ्यायचं आहे. अर्धा टीस्पून हिंग इथं घातलं आहे. हिंग छान चुरचुरला की मग आपण याच्यामध्ये अर्धा टीस्पून मेथीचे दाणे घालायचे आहेत. मेथीच्या दाण्यांनी साधी कढी असेल किंवा आंब्याची कढी असेल त्याला खूप खमंग चव येते. आता इथं पाच ते सहा कढीपत्त्याची पानं आणि एक मोठी हिरवी मिरची त्याचे तुकडे करून आपण घातलेत. ही अशी सगळी फोडणी व्यवस्थित मस्त जमून आली की याच्यामध्ये आपण ह्या आंब्याच्या कढीचं जे आपण साहित्य मगाशी हँड ब्लेंडरला व्यवस्थित मिक्स करून घेतलं होतं ते घालायचं आहे. आणि मग आपण नेहमीची कढी जशी व्यवस्थित उकळूपर्यंत सतत ढवळत राहतो तशीच ही कढीसुद्धा आपल्याला व्यवस्थित ढवळत राहायचं आहे, जेणेकरून ही कढी फुटू नये. <clears throat> आज तुम्ही बघाल तर या आमरस थाळीत सगळे पदार्थ आंब्याचे आहेत. म्हणजे आमरस तर आपण नेहमीच करतो, पण ही कढी कदाचित तुमच्यासाठी नवीन असेल. ही आंब्याची कढी गोडसर, आंबटसर आणि ज्याच्यामध्ये आंब्याचा इतका छान फ्लेवर उतरलेला असतो, ही अतिशय सुंदर लागते. इतर दिवशी कधीतरी नेहमीचे डाळ वरण याला किंवा नेहमीची साधी कढी त्याला फाटा देऊन तुम्ही ही आंब्याची कढी या आंब्याच्या दिवसात अवश्य करून बघा. मस्त गरमागरम वाफाळता भात, त्याच्यावर साजूक तूप आणि मध्ये अशी विहीर करून ही आमरसाची अशी कढी घालायची. इतका सुंदर स्वाद येतो. त्याच्यामध्ये लवंग, दालचिनी, ताजा कढीपत्ता असा इतका सुंदर सुगंध येतो आणि मूळ सगळ्यात छान स्वाद असतो तो आंब्याचा. तेव्हा ही एकदा तरी कढी अवश्य ट्राय करून बघा. त्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालून घेतोय आणि ही कढी थोडीशी गोडसर असते. गुजराती पदार्थ आहे तेव्हा हा थोडासा पदार्थ गोडसर असतो, तेव्हा इथं चवीप्रमाणे आपण साखरही घालून घ्यायची. आणि जशी आपण नेहमीची कढी त्याला पूर्ण उकळी फुटूपर्यंत व्यवस्थित ढवळून घेतो सतत, तशीच ही कढी ढवळून घ्यायची आहे. नेहमी कढीसाठी किंवा ह्या कढीसाठी एक छोटीशी टिप सांगते. जेव्हा आपण यामध्ये बेसनचं पीठ घालतो, गुजराती लोकांकडे ताक थोडंसं कोमट करून मग याच्यामध्ये ते पीठ घातलं जातं.
पण हे केल्यावर तुम्ही ते हँड ब्लेंडरला किंवा मिक्सरला एकदा फिरवून घेत जावा, जेणेकरून ताक आणि डाळीचं पीठ छान एकजीव झालं की मग ते तुमचं कढी फुटणार नाही. आता याच्यामध्ये मी अर्धा टीस्पून सुंठ घालून घेतली आहे, जेणेकरून आंबा बाधू नये. आंब्याच्या दिवसात आमरसातही बऱ्याच जणांकडं तूप किंवा सुंठ घालतात, जेणेकरून ते बाधू नये. तेव्हा सुंठ आपण घातली आहे आणि इथं मी पाव टीस्पून इलायचीची पूड घातली आहे, त्याचाही एक सुंदर फ्लेवर याच्यामध्ये उतरतो. तेव्हा अशी ही साखर, सुंठ, इलायची पूड, लवंग, दालचिनी अशा विविध मसाल्यांनी युक्त, सगळ्या वेगवेगळ्या फ्लेवर्सनी युक्त अशी ही मस्त आंब्याची चटकदार कढी आता आपली व्यवस्थित त्याला उकळी फुटायला लागली आहे. आपण ती व्यवस्थित अशी हलवून घेतली आणि आपली आंब्याची कढी मस्त अशी तयार आहे. तेव्हा आता आपण आपल्या शेवटच्या भागाकडे वळूया, ते म्हणजे आमरसा बरोबर केली जाणारी ही खास पोळी. आता यात एवढं काय वेगळं, तर याची पद्धत आणि ही रेसिपी अगदी व्यवस्थित बघा. यामध्ये साधारण सहा चपात्यांचा एकत्र गठ्ठा लावला जातो किंवा नऊ चपात्यांचा. आता तुम्ही नवखे असाल तर तुम्ही सुरुवातीला तीन चार एवढ्याच चपात्या एकदम लावून त्याचा सराव करू शकता. आता करायचं आहे काय, तर एक गोळा साधारण आपण पुरीच्या आकारात लाटून घ्यायचा आहे. हे मी बघ बघत तुम्ही असाल तर एक गोळा घेऊन तो पिठात व्यवस्थित घोळवून पुरीच्या आकारात लाटून आपण हे सगळे लाटलेले पुरी एवढे गोल हे एकमेकावर ठेवून घेतोय. इथे साधारण आपण आठ ते नऊ पोळ्यांचा असा हा व्यवस्थित गठ्ठा एकमेकावर ठेवून घेतलेला आहे. तुम्ही सुरुवातीला पहिल्यांदा करणार असाल तर फक्त तीन ते चार पोळ्या एकत्र करा. आता पुरी एवढे जे आपण गोल लाटून घेतलेत त्यातल्या प्रत्येक पुरीच्या लाटीवर आपण अर्धा चमचे तेल घालून ते व्यवस्थित तेल पसरून घ्यायचंय. तेल अगदी व्यवस्थित कडेपर्यंत पसरलं पाहिजे, जेणेकरून जेव्हा आपण ही चपाती एकमेकावर ठेवून एकत्र ती लाटतो आणि नंतर भाजून घेताना ती काढतो तेव्हा ती व्यवस्थित सुटून येते. त्यामुळं प्रत्येक पुरी एवढ्या लाटलेल्या गोळीला तेल लावायचं, ते व्यवस्थित कडेपर्यंत पसरायचं, त्याच्यावर थोडंसं पीठ भुरभुरायचं आणि दुसरा लाटलेला गोळा त्याच्यावर ठेवायचा. परत उपड्या केलेल्या पुरीच्या लाटीवर तेल लावायचं, कडेपर्यंत व्यवस्थित पसरून थोडंसं पीठ भुरभुरायचं आणि परत लावायचा तिसरा पुरीचा गोळा किंवा पुरीची लाटी. आता हे तुम्ही बघाल आत्तापर्यंत आपण तीन पुऱ्याची लाटी एकमेकावर लावून घेतली आहे. आता परत मी या तिसऱ्या लाटीवर तेल लावलं, ते कडेपर्यंत पसरलं, त्याच्यावर पीठ भुरभुरलं आणि चौथा आपण पुरीची लाटी किंवा पुरीचा गोळा जो लाटलेला होता तो आपण याच्यावर करून घेतलाय. तुमच्या साधारण एकाच आकाराच्या तुम्ही ह्या पुरी एवढ्या लाट्या लाटून घ्यायच्यात. असेच आपण याच पद्धतीनं सगळे गोळे एकमेकावर तेल लावून त्याच्यावर थोडंसं पीठ भुरभुरून एकमेकावर ठेवून घ्यायचे.
ही करायला थोडीशी अवघड वाटते, पण तुम्ही एक दोनदा करून बघितली आणि सवयीची झाली की तुम्हाला ही खायला अतिशय आवडेल आणि वेगळी वाटेल. गुजराती लोकांकडं खास रसाच्या दिवसात रसाबरोबरच आमरसाबरोबरच ही खास अशी रसाबरोबरची पोळी केली जाते. ह्याला पडाची पोळी किंवा पडाची रोटली असंही म्हणतात. पडाची कारण यातला प्रत्येक पड, आता जेवढे तुम्ही इथे हे एकमेकावर लाटी बघता आहात त्यातली प्रत्येक लाटी आपण या मोठ्या चपाती एवढी लाटून घेणार आहोत आणि त्यातली प्रत्येक चपाती परत भाजून वेगळी वेगळी सुटते आणि ती इतकी हलकी होते की ती आरपार तुम्ही त्यातनं बघू शकता की आरपार त्याच्यातनं दिसू शकतो, इतकी ती पारदर्शक होते. आता हे सगळे गोळे ज्याच्यामध्ये आपण व्यवस्थित तेल लावून पीठ लावून ते हातानं दाबून एकसारख्या आकाराचे करून घेतलेत, ते आता आपण मागं पुढं करत त्याला व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे. लाटताना खबरदारी एक घ्यायची आहे आपल्याला, काळजीपूर्वक आपल्याला हे काठाकाठात लाटायचं आहे, जेणेकरून मध्ये फक्त घट्ट आणि काठ पातळ किंवा मध्ये जाडसर असं होणार नाही, तर ते सगळीकडून एकसारखे लाटले जातील. असं काठाकाठात लाटणं किंवा वेलण जे आहे ते फिरवून आपल्याला मोठ्या आकाराचे हे सगळे जे आपण आठी लाट्या एकत्र ठेवून घेतल्या होत्या ते आपण एकत्रच लाटत आहोत. तुम्ही त्याच्यावर खुणेनं बघू शकता की हे सगळे एकमेकात हळूहळू मळ झालेत. तुम्हाला आता वाटेल हे नंतर निघतात का नाही, तर ही प्रत्येकान प्रत्येक पोळी यातली अलगद सुटून वेगळी होते भाजल्यावर. आता आपण जी नेहमीची चपाती करतो मोठी, तेवढ्या त्या चपात्याच्या साईजचं किंवा त्याच्यापेक्षा थोड्याशा कमी साईजचे अशी आपण ही अखंड चपाती सगळ्या गोळ्यांची एकत्र अशी लाटून घेतली आहे. मी परत सांगते, जर तुम्हाला हे एकदम करण्याचं अवघड वाटत असेल तर तुम्ही सुरुवातीला तीन ते चार एवढ्याच लाट्या एकत्र करून करून बघा. आता ह्या लाट्या लाटायला घ्यायच्या आधीच आपण मगाशी बघितलं तसं तवा गरम करायला ठेवला होता. तवा व्यवस्थित गरम झालेला असला पाहिजे, म्हणजे तुमच्या पोळ्या सरसर सुटून येतात. आता हा मी सगळा गठ्ठा ह्या तापलेल्या तव्यावर ताप ठेवती आहे. आता आपल्याला उलट सुलट करून हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आता पहिल्यांदा जो खालचा गट्टा भाजलेला होता हा व्यवस्थित हलतोय, तो असा आपल्याला हातानं थोडा थोडासा दाब देत भाजून घ्यायचा आहे. एक मिनिटभरात साधारण खालचा गट्टा भाजून झाला म्हणजे खालचा जो सगळ्यात पहिली पोळी होती जी आता खाली तव्याच्या बाजूला आहे ती भाजली गेली आहे. तर आता आपण हा अखंड गठ्ठा उलटणार आहोत. आता हा अखंड गठ्ठा उलटला की तुमच्या लक्षात येईल की पहिली ही चपाती वरची भाजली गेली आहे आणि ती हळ हळूच अशी अलगद निघून येते. तिथे आपण ही पहिली चपाती काढली. आता गठ्ठा उलटल्यावर जो खालच्या बाजूचा भाग होता तो परत असा हाताने हळूहळू हलवत आपल्याला खालचा भागही भाजून घ्यायचा आहे आणि मिनिटभराने तो गठ्ठा उलटला की वर भाजलेली चपाती येते आणि ती अशी अलगद सुटून येते. ती मगाच्या भाजलेल्या चपातीवर ठेवायची.
आता परत जी खालची तव्याकडची बाजू आहे ती तव्याच्या गरमीनं व्यवस्थित भाजली जाते. थोडंसं मध्ये मध्ये हलवत राहायचं जेणेकरून एकाच बाजूला चपाती जास्त भाजली जाऊ नये, करपली जाऊ नये. आणि एक मिनिटभरानं तो गट्टा उलटला की जो भाजलेली चपाती असते ती अशी अलगद सुटून येते. तुम्ही बघाल की ती केवढी जास्त पातळ आणि ट्रान्सपरंट आहे. तुम्हाला रंगावरून कदाचित असं वाटत असेल की ही कच्ची आहे का, तर अजिबात नाही. च-, पोळी जर कच्ची असेल तर ती त्यावरून त्या गट्ट्यातून सुटून निघत नाही. ही जेवढी अलगद निघून येते कारण ती व्यवस्थित भाजली गेली आहे आणि अजिबातसुद्धा कच्ची नाही आहे. ती इतकी जास्त पारदर्शक आणि पातळ आहे त्यामुळं तिचा रंग तुम्हाला असा दिसतोय. केवढं कौशल्य आहे ना ही पोळी करण्यात, आणि खाण्यातही त्याच्या दुपटीनं मजा आहे. कारण ही पोळी तुम्ही एकाबरोबर चार पोळ्या खाल्ल्यात तरीसुद्धा ती हलकी वाटते आणि चवीलाही तेवढी सुंदर लागते. आता बघाल आपण शेवटून दुसरी जी होती चपाती ती अशी व्यवस्थित हलक्या हातानं आपण काढून घेतली आहे. आणि आता फक्त शेवटची म्हणजे जे आपण आठ लाट्या एकमेकावर लावल्या होत्या त्यातली शेवटची अशी आपण दोन्ही साईडनं आता फक्त भाजून घ्यायची आहे. याच्यात प्रामुख्यानं लक्षात ठेवायची गोष्ट ही हीच आहे की कणिक व्यवस्थित मळली गेली पाहिजे, भिजली गेली पाहिजे, त्यातल्या प्रत्येक लाटीला कडेपर्यंत तेल व्यवस्थित लागलं पाहिजे आणि लाटताना तुम्ही व्यवस्थित सगळीकडनं लाटली की काही टेन्शनच नाही. अशी अगदी कागदा एवढी पारदर्शक, पातळ पण चवीला तेवढी सुंदर आणि इतकी मऊसर अशी ही खास आमरसाबरोबर केली जाणारी पडाची पोळी किंवा पडाची रोटली ही आपण आज केली आहे. ती अशा मलमलच्या कापड्यात किंवा मऊ असं जे कॉटनचं कापड असतं त्याच्यामध्ये झाकून ठेवायची, जेणेकरून ती मऊ राहते. त्याला वारं लागलं किंवा ती उघडी पडली तर ती कडक होत जाते, कारण ती तेवढी पातळ आहे. त्यामुळं लक्षात ठेवून आपल्याला व्यवस्थित कापडात किंवा हॉटपॉटमध्ये व्यवस्थित झाकून ठेवायची आहे. आमरस म्हणलं की त्याच्याबरोबर उन्हाळ्यातला अतिशय आवडता पदार्थ कुरवडीही आलीच, त्यामुळं कुरवडीही मस्त तळून घ्यायची आहे. आता आपली मस्त अशी पनीर दो प्याजा इतकी छान अशी भाजी मस्त तयार आहे, जी आपण ताटामध्ये वाढून घेऊया. त्याच्याचबरोबर आपण केली आहे आंबा महोत्सवसाठी खास Akshaytritiya स्पेशल आंब्याची कढी, ज्याच्यामध्ये आंब्याचा आणि बाकी मसाल्यांचा मस्त असा स्वाद आहे. भाताबरोबर तर ही सुंदर लागतेच, पण गरमागरम नुसता भुरका मारून पहा, अख्खी वाटी संपवाल. आंबे मोहराचा मस्त वाफाळता भात, त्याच्यावर अर्थातच साजूक तूप आणि आमरसासाठी आपण खास केलेल्या या पडाच्या रोटल्या किंवा पडाच्या पोळ्या. <clears throat> ही वाढायची पण एक खास पद्धत असते. यातली एक पोळी खाली तळाला घालायची आणि मग बाकीच्या दोन किंवा तीन अशा ह्या ज्या पातळसर मस्त पड सुटलेल्या पोळ्या आहेत त्याचे असे तुकडे करून मग ह्या एका मोठ्या रोटलीवर किंवा चपातीवर ठेवायचे आणि मग ह्याच्यावर दणकून घालायचं साजूक तूप. अशी ही मस्त पातळसर अशी पडाची रोटली आणि असा हा हापूस आंब्याचा केशराच्या रंगाला मागं टाकेल एवढा सुंदर असा हा हापूसचा किंवा पायरीचा आवडत असेल तर पायरीचाही रस एवढा सुंदर लागतो असा आमरस. तर अशी ही आपली आमरस विशेष थाळी तयार आहे. आणि हे आहे खास आंब्याचं रस, आंब्याचं कोल्ड्रिंक, ज्याची रेसिपी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तर खास अक्षय तृतीयेसाठी केलेली आमरस थाळी तयार आहे. आपला हा आमरस महोत्सव बऱ्याच पदार्थात आपण आंबा वापरून खऱ्या अर्थानं सार्थ केला आहे. तेव्हा या अक्षय तृतीयेला ही आमरस थाळी अवश्य करून बघा. ह्या पारदर्शक पडाच्या रोटल्या कशा लागतायत तेही मला कमेंट्समध्ये अवश्य कळवा. आंब्याची कढी तुम्हाला आवडली का तेही मला कमेंट्समध्ये अवश्य कळवा. Manali's food for सोलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण लवकरच शंभर व्हिडिओंचा टप्पा पूर्ण करतोय आणि हे तुमच्या प्रेमाशिवाय केवळ अशक्य होतं. तेव्हा असंच प्रेम राहू द्या. तुम्हाला सगळ्यांना अक्षय तृतीयेच्या मनपूर्वक शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला सुखाचं, समाधानाचं आणि भरभराटीचं जावो. मस्त खात राहा आणि आनंदी राहा. धन्यवाद.